आता एक महत्त्वाची बातमी. भारत पाक तणावाचा मोठा परिणाम हा राज्यामधील शेतमालावर झालाय. दोन्ही देशांमधील व्यापार ठप्प झाल्यामुळे शेतमालाला त्याचा मोठा फटका बसलाय. पाकिस्तान आणि त्यामार्गे आखाती देशांना होणारी शेतमालाची निर्यात थांबली आहे. आपण आखाती देशांना कापूस, हळदी, कांदा, कापड हे निर्यात करतो. तसंच साखर, सोयापेंड, तेलबिया पेंड, मसाले पदार्थ, तेलबिया, सुकामेवा हे सुद्धा निर्यात करत असतो. पण आता ही निर्यात लांब पल्ल्याच्या मार्गाने करावी लागणार आहे. नेमका शेतमालावर भारत पाकिस्तान तणावाचा कसा परिणाम झालेला आहे आपण जाणून घेऊयात. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसीन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसीन, शेतमाल आयात निर्यातीवर नेमका कसा परिणाम झालेला आहे सविस्तर सांगा.
ऋतुजा, नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या 2-3 दिवसांपासून ज्या पद्धतीने भारत आणि पाकिस्तानमधले तणाव वाढत चालले आहेत, रात्री पण आपण बघितलं की अनेक ड्रोन जे आहेत तर भारताकडे पाकिस्तानने पाठवले होते. ह्या सगळ्या परिस्थितीत जे आहे तर याचा फटका जो आहे तर आता व्यापारावर बसतोय. म्हणजे शेतमाल जे आहे पदार्थ आहेत ते आपण जे निर्यात करतो त्याला कुठेतरी याचा फटका बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण अनेक आखाती देशांना जे आहे तर वेगवेगळ्या शेतमाल पदार्थ आपण पाठवतो, ज्यात साखर असेल, कापूस असेल, सोयाबीन तेल असेल किंवा मसालेदार पदार्थ असतील, हे सगळे गोष्टी आपण जे आहे तर आखाती देशांना पाठवतो आणि यातले बरेच मार्ग हा पाकिस्तान मार्गे आपण ही सगळी निर्यात करत असतो. मात्र आता पाकिस्तान आणि भारतामधील या तणावाची परिस्थिती पाहता हे शेतमाल पाकिस्तान मार्गे पाठवताना अडचण होते आणि त्यामुळे आता पर्यायी मार्ग जो आहे तर तो उपलब्ध करावा लागतो आणि त्यामुळे लांब पल्ला जो आहे तर गाठून ही सगळी निर्यात करावं लागते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर याचा परिणाम होतोय. लांब पल्ला गाठल्यामुळे खर्च वाढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम या शेतमालांवर होणार आहे. अनेक शेतमाल असे असतात की त्या काही दिवसातच त्या पोहोचायला पाहिजे, त्यामुळे याला वेळ जो लागणार आहे त्यामुळे त्याचंही नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा कुठेतरी फटका आता शेतमालाला आपल्याला पाहायला मिळतोय आणि यात अनेक असे पदार्थ आहेत जे आपण निर्यात करतो, सोबतच आयात देखील करतो. तर आपण ज्या पद्धतीने निर्यात करताना आपल्याला वेळ लागतोय किंवा पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय, तसं आयात करताना देखील आता पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या पाकिस्तान आणि भारतमधल्या तणाव जी परिस्थिती निर्माण झाली आहे, युद्ध सदृश जी परिस्थिती निर्माण झाली, या सगळ्या परिस्थितीवर आता त्याचा कुठेतरी फटका जे आहे शेतमालाला आणि या निर्यात आणि आयातीवर आपल्याला बसताना पाहायला मिळतो.
निश्चित, आणि त्याचमुळे व्यापाराला खरं तर कालावधी सुद्धा जास्त लागतो आणि साहजिकच त्यामुळे आर्थिक भार सुद्धा सोसावा लागतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.